नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्युअर गावरान कुक्कुटपालनविषयी माहिती. तर आज आपण आहोत किरुळगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय तुम्हाला प्युअर गावठी गावरान कोंबड्याचं कुक्कुटपालनचं फार्म दिसतंय. तर नियोजन पहा मित्रांनो, किती छान नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कप्पे बनवलेले दिसतात आणि जे डब्याची रचना आहे, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ही रचना जी पाहिली तर उभ्या पद्धतीने डबे मांडलेले असतात, तर इथं आडव्या पद्धतीने डबे मांडलेले आहेत. त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कोंबड्यांना व्यवस्थित बसता येतं, इथं कोंबडी बसलेली दिसते. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर अंडे पण पहा मित्रांनो, कसे अंडे दिलेले दिसतात कोंबड्यांनी. तर एक जास्त पेस राहतो, त्या पेसमुळं हे जी डब्याची रचना आहे अशी केलेली असावी. तर मित्रांनो पहा डब्याची रचना, कुणाला जर गावरान कुक्कुटपालन करायचं जर असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर एकदम व्यवस्थित राहू शकतं. पाण्याचं नियोजन पहा. आणि इथं बदक पण आहेत मित्रांनो दोन. आणि कोंबड्याचं जे नियोजन आहे ते जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसतंय प्रत्येक ठिकाणी असे कप्पे बनवलेले आहेत. कप्पे यासाठी बनवलेले आहेत मित्रांनो की प्रत्येक कप्प्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे जसं वजन आहे, जसं कोंबड्यांची म्हणजे काही कोंबड्या लहान असतात, काही कोंबड्या मोठ्या असतात, त्या ठिकाणी ते बसवतात. तर ह्यांची सुरुवात आहे घरीच अंड्यावरती म्हणजे कोंबडी बसून हे जे तुम्हाला दिसतंय तर हे कोंबड्याचं त्यांनी शेड तयार केलेलं आहे. ही सुरुवात आहे मित्रांनो. आणि हे जे ठिकाण आहे तर आष्टी तालुक्यामध्ये किरुळगाव आंधळे वस्ती. तर मित्रांनो, सध्या गावरान कोंबड्यांना एवढी मागणी आहे, गावरान कोंबड्या ह्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, त्यामुळं यांना कोरोनापासून एवढी मागणी आहे, अंड्याची मागणी वाढलेली आहे, यांच्या मांसची म्हणजे चिकनची पण मागणी वाढलेली आहे. त्यामुळं तरुण वर्ग, शेतकरी वर्ग सध्या गावरान कुक्कुटपालनाकडे वळत आहे. तर हे जे फार्म आहे नावारूपास येत आहे, नवीन फार्म तयार होत आहे. या ठिकाणी तुम्हाला भविष्यामध्ये मोठं फार्म दिसणार आहे. तसं नियोजनबद्ध कार्यक्रम सध्या चालू आहे मित्रांनो. तुम्ही जर ह्या कोंबड्या पाहितल्या, कोंबड्याचं तेज पहा मित्रांनो. कोंबडा जर तुम्ही पाहितला सरासरी दोन किलोपर्यंत हा कोंबडा भरू शकतो. प्युअर गावरान कसं असतं, गावठी काय असतं, तर गावठी हे असतं मित्रांनो. तुम्ही जर पाहितलं गावठीची लकप, जी गावठी कोंबडी असते चपळ असते, दिसायला देखणी असते एकदम. म्हणजे आपण जर दुसऱ्या कावेरी जातीच्या इतर जर कोंबड्या पाहितल्या तर एवढ्या तेज नसतात. हे कोंबड्या जर पाहितल्या तुम्ही तर एकदम तेज असतात. तुम्हाला मोकळ्या पटांगणामध्ये म कोंबडी जर सोडली तर तुम्ही गटू शकत नाही, कारण ही बंद अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला ही गटू शकते. तर गावरान कोंबडीची खासियत आहे मित्रांनो, गावरान कोंबडी कधीही खाली बसत नाही, असं लाकडाच्या वरती झाडाच्या वरती बसूनच रात्री आराम करत असते. तर कोंबड्यांसाठी बांबूची रचना केलेली आहे, त्यावरती बसावा कोंबड्या व्यवस्थित, आणि बसल्याच्या नंतर कोंबड्या खराब होत नाहीत मित्रांनो. खाली कोबा केलेला आहे आणि तुम्ही पाहितलं सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं कप्पे केलेले आहेत. या कप्प्यामध्ये जर तुम्ही पाहितलं नवीन पिल्ले तयार होत आहेत. नवीन पिल्ल्यासाठी कोंबडीच्या खाली पिल्ले सोडलेले इथं तुम्ही पाहताय. इथं पाहितलं तर इथं दोन महिन्याचे ते अडीच महिन्याचे पिल्ले इथं त्यांनी बंद अवस्थेमध्ये ठेवलेले तुम्ही पाहताय. आणि इकडं नवीन फार्मची सुरुवात होणार आहे. हे जे शेत आहे तर इथं सुबाबूळची लागवड होती, पहिलं यांचं शेळीपालन होतं. तर त्या शेळीपालनाच्या ठिकाणी इथं टाकी बघितली, टाकीच्या वरती दुसरी एक टाकी आहे. आणि जाळीची जर तुम्ही व्यवस्था पाहितली तर खालून मुंगसाने किंवा कुत्र्याने उकरू नये म्हणून सिमेंटने पूर्ण पॅक केलेलं इटाने, आणि जवळपास आठ फुटाची हाईट आहे. आणि पूर्ण हे जे तुम्ही पाहताय तर हे गावरान फार्म मित्रांनो तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करा. आणि ह्या फार्मचा परिपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ, शेतकऱ्याची मुलाखत तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये नवनवीन. तोपर्यंत काळजी घ्या आणि चला जाता जाता चॅनल सबस्क्राईब करून जा. चला भेटूया.